आता लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळवण्यास आजपासून सुरुवात. काही दिवसांपूर्वीच अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लवकरच वर्ग करण्यात येणार अशी माहिती दिली होती. त्यानंतर योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुतीच्या वतीने देण्यात आले होते. यामुळे आता सहावा हप्ता एकवीसशे रुपये येणार की पंधराशे रुपये अशी चर्चा महिलांमध्ये सुरू होती. दरम्यान आता सहावा हप्ता हा पंधराशे रुपये प्रमाणेच येणार असल्याचे सांगितले जात आहे. या महिन्यात दोन टप्प्यात महिलांना पैसे मिळणार आहेत. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रमाणे पैसे जमा होणार आहेत. तर निवडणुकीआधी असलेल्या पंचवीस लाख नवीन अर्जाची सुरू आहे. पूर्ण झाल्यानंतर या महिलांच्या खात्यात हप्ता जमा होणार असल्याची माहिती आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांसाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेतला जाईल, असे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर सांगितले होते. त्यानंतर राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महिलांना लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपयांचा लाभ मिळू शकेल अशी सद्यस्थिती आहे. दरम्यान राज्याचा अर्थसंकल्प हा तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर करणार असल्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले होते. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हप्त्यासाठी मार्च महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या पाच हप्त्यांची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पंधराशे रुपयांप्रमाणे साडेसात हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. निवडणुकीमुळे नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबर महिन्यातच महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. परंतु आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.